नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची ग्वाही. गोदावरी खोरे दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनाचे प्रयत्न. शेतकऱ्यांनंतर शासकीय कंत्राटदार आत्महत्या करतील, जयंत पाटलांची सरकारवर घणघणाती टीका. पुण्यात 9 महिने टिकणारे कांदा वाण, उत्तम दर्जाची वाणे शेतकऱ्यांना द्या, अजित पवारांच्या सूचना. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी सरकार सज्ज, NICRA प्रकल्पातून अभ्यास सुरू असल्याची लोकसभेत दिली माहिती. अलमट्टीची उंची वाढवण्यास महाराष्ट्राचा विरोधच, शिष्टमंडळ केंद्रीय जलमंत्र्यांची घेणार भेट. सोयाबीन विक्रीचे संदेश न आल्याने 1,500 शेतकरी वाऱ्यावर.
नमस्कार. 12 तास चालणारी 850 मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त 1250 रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
बचत गटांसाठी हक्काचे व्यासपीठ, राज्यभर 10 नवीन मॉल्स उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शक्तीपीठवरून कोल्हापुरात महायुतीच्या नेत्यांमधील मतभेद चव्हाट्यावर. 15,40,000 हेक्टरवर यंदा ज्वारीचे उत्पन्न. खरेदी न केल्यास कृषिमंत्र्यांच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन, डॉक्टर अजित नवले. कीटकनाशक खरेदीत 20.67 कोटीचा भ्रष्टाचार, कृषी खात्यातील घोटाळ्यावर सरकार गप्प का, नाना पटोले. ई पीक पाहणीचे कामकाज सातारा जिल्ह्यात ठप्प, अंगणवाडी सेविकांचा बहिष्कार, मदतीपासून शेतकरी राहणार वंचित. सौर कृषी पंप योजनेसाठी आर्थिक मागणी झाल्यास बळी पडू नये, महावितरणचे आवाहन. देशातील 2.5 कोटी शेतकऱ्यांचे डिजिटल ओळखपत्र तयार, लोकसभेत केंद्र सरकारची माहिती. सोलापुरात द्राक्ष डाळिंब उठाव, दरही टिकून. कर्जमाफीसाठी अर्धनग्न आंदोलन करत शेतकरी निघाले मुख्यमंत्र्यांच्या भेटीला, कर्जतला अडवलं. लाडकी बहीणचा ठिबक सिंचन योजनेला फटका, कोट्यवधी रुपये सरकारकडे अडकले, शेतकरी हवालदिल. खते बियाण्यामध्ये भेसळ, कृषी विभाग ॲक्शन मोडवर, नाशिकमध्ये 62 विक्रेत्यांविरोधात मोठी कारवाई. महाकुंभमेळ्यात कोट्यवधी भाविकांचे संगमावर स्नान, तरीही गंगेचे पाणी शुद्धच. सोयाबीनची आवक वाढली, दरात 200 रुपयाची घसरण, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका.
पहिल्याच इंग्रजीच्या पेपरला राज्यात 42 केंद्रावर कॉपी. 12वीत परीक्षेत मराठवाड्यातच सर्वाधिक कॉपीची नोंद. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.